आपण पाहत आहात Press Media News.
नमस्कार. मोहोळ तालुक्यातील तहसील कार्यालयात कार्यरत असलेले महसूलचे अधिकारी, गाव कामगार, तलाठी सर्कल यांच्या संगनमताने वीट भट्टीवाल्यांचा धुमाकूळ. वाघोली हद्दीमधील वर्ग दोनच्या जमिनी शासनाने शेतकऱ्यांना करून खाण्यासाठी दिल्या होत्या. आज वाघोलीतील वीटभट्टीवाले शेतकऱ्यांना थोडेफार पैशाचे आमिष दाखवून त्या जमिनीवरती वर्ग दोनचे असून, माहिती असून, तलाठी सर्कल महसूल अधिकाऱ्याच्या हाताशी धरून त्या शासकीय जमिनीवरती शासनाचा अधिकार आहे. हे अधिकार सर्कल, तलाठी, महसूल खात्याचे अधिकारी, तहसील मोहोळ तालुक्यातील हे अधिकारी वीटभट्टी यांच्याकडून हप्ते घेऊन बिनधास्तपणे वाघोली हद्दीतील वीटभट्टीवाले ह्या जमिनीवरती माती काढून आपला स्वतःचा व्यवसाय चालू करण्यासाठी ह्याला सहकार्य करणारे महसूलचे अधिकारी, तहसील, सर्कल, तलाठी यांच्यावरती कारवाई होण्यासाठी महाराष्ट्र राज्य पत्रकार कल्याण सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष बाळासाहेब पारवे आंदोलन करणार आहेत असं सांगत होते.